आम्ही हा ग्रंथ स्टॉल दरवर्षी लावतो.
माईक समोर करा.
दरवर्षी आम्ही हा स्टॉल लावतो इथे. आणि हे ग्रंथ आहे सद्गुरूंचे, सद्गुरूंनी लिहिलेले आहे हे ग्रंथ. म्हणजे सुखी जीवनाची गुरुकिल्ली जी लिहिलेली आहे वरती ती ती ह्या ग्रंथातून सगळी मिळते. सुखी जीवनाची गुरुकिल्ली तुम्ही ते ग्रंथ वाचल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. तुम्ही वाचलात ना तर आतमध्ये केवढं ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाने आम्ही सुखी झालो आणि म्हणून प्रत्येकजण सुखी व्हायला पाहिजे, म्हणून हे ग्रंथ आम्ही लोकांना देतोय आता की तुम्ही घ्या आणि सुखी व्हा. ही विश्व प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. ही प्रार्थना सद्गुरू म्हणाले की अर्थ लक्षात ठेवून ही प्रार्थना सतत म्हणा, 100% सुखी होणार. सद्गुरूंनी सांगितले 100% तुम्हाला अनुभव येणारच, 6 महिन्यात येणार, पण अगदी पोटतिडकीने म्हटलात तर आठवड्याने सुद्धा अनुभव येतो, एका महिन्यात सुद्धा येतो, 6 महिन्यात पण येतो. पण तुम्ही ही प्रार्थना म्हणा, सातत्याने म्हणा आणि तुम्ही स्वतःच अनुभव घ्या. दुसरं म्हणजे भलकर साधना शिकवली आहे दादाने. हे ईश्वरा, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांची भरभराट होऊ दे, सर्वांची भरभराट होऊ दे. हे असं म्हणून सगळ्यांची तर होतेच, पण सगळ्यांबरोबर जो म्हणणारा असतो त्याचीही होते. इतकं सुंदर ज्ञान सद्गुरूंनी आमच्यासाठी दिलं आहे. हे ग्रंथ सद्गुरूंनी रात्रंदिवस मेहनत करून आणि तळमळीने चिंतन करून हे ग्रंथ लिहिलेले आहे आणि सर्व लोक सुखी व्हावे हीच त्यांची इच्छा होती आणि म्हणून त्याने हे ग्रंथ लिहिलेले आहे. जय सद्गुरू, जय देव.
प्रार्थना म्हणा एकदा.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार.
देवा सर्वांची भरभराट हो. देवा सर्वांची भरभराट हो. देवा सर्वांची भरभराट हो. देवा सर्वांची मुलं टॉपला जाऊ. देवा सर्वांची मुलं टॉपला जाऊ. देवा सर्वांची मुलं टॉपला जाऊ.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
खाने के लिए.